पोलीस स्टेशन वाठोडा येथे मार्ग क्रमांक 48/2025 कलम 194 BNS दाखल करण्यात आला होता. दिनांक 4 तारखेला, दिनांक 4/7ला दाखल झालेला होता. तर दिनांक 5 तारखेला आम्ही मृतक चंद्रसेन याच्या शरीरावर मेडिकल हॉस्पिटल येथे इंक्वेस्ट पंचनामा कारवाई करण्यात आली आहे आणि पोस्टमॉर्टम करता मर्च्युरी येथे ठेवलेली बॉडी होती. तेथे डॉक्टरांनी मृतकाच्या शरीरावर पोस्टमॉर्टम करून त्याचा गळा, नाक, तोंड दाबून मृत्यू झाल्याबाबतचा अभिप्राय दिला. वरून मृतकची पत्नी दीक्षा रामटेके हिला पोलीस म्हणजे आम्ही विचारपूस केली तर तिने सांगितले की तिच्या प्रियकर आसिफ राजा इस्लाम अन्सारी बाबू टायरवाला याच्या मदतीने दिनांक 4/7/25 चे दुपारी 2:30 ते 3 वाजता दरम्यान घरात चंद्रसेन रामटेके जो मृतक आहे त्या याच्या उशीने गळा आणि नाकतोंड दाबून खून केल्याचे सांगितले. त्यावरून जो फिर्यादीचा भाऊ आहे चंद्रसेन, आपला चंद्रसेन रामटेके यास त्याची पत्नी दीक्षा रामटेके हिचे आसिफ राजा इस्लाम अन्सारी याच्यासोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती पडली होती फिर्यादीला. म्हणून मृतकने यातील आरोपी दीक्षा हिला विचारणा केल्यामुळे ती मृतक सोबत भांडण करायची. आरोपी दीक्षा व आसिफ राजा या दोघांच्या अनैतिक संबंधात मृतकचा अडथळा होत असल्याने दोन्ही आरोपितांनी संगनमत करून मृतकचे उशीने गळा, नाक, तोंड दाबून खून केला. अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे. आणि सदर गुन्ह्यामध्ये दोन्ही आरोपिताला अटक करण्यात आलेली आहे. आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरीश कुमार बोराडे साहेब आणि झोन 4 मॅडम, DCP madam यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू.